AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील खमताणे इथं सात मेगावॅटच्या महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन योजनेच्या माध्यमातून सोलर प्लांटचं काम सुरू असून या प्रकल्पातून परिसरातील अनेक गावांना दिवसा लाईट उपलब्ध होणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम अद्याप पूर्ण न होताच आज बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते लोकार्पण होणार होते. लोकार्पणाबाबत खमताणे ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांना कुठलीही कल्पना न देता कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्या गावात प्रकल्प उभा होत आहे त्याच गावाला अद्यापपर्यंत दिवसा लाईट उपलब्ध झाली नाही. तसेच काम अपूर्ण असताना लोकार्पण होत असल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात येताच लोकार्पण कार्यक्रमाला विरोध झाल्यानं लोकार्पण कार्यक्रम रद्द करण्याची वेळ आली आहे. आजपर्यंत प्रकल्पाचं किती काम पूर्ण झाले याबाबत प्रोझल ग्रीन एनर्जीच्या कोणत्याच अधिकारी व कर्मचारी यांना माहिती देता आली नाही. यावरून लक्षात येतं की अजूनपर्यंत बरेच काम अपूर्ण अवस्थेत आहे.
शासनाने सौर ऊर्जेचा जो प्रकल्प खमताणे चारशे पंचावन्न गट म- नंबरमध्ये राबवलेला आहे, त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतीने अ, गावाच्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत दिवसा आठ तास लाईट साडेनऊ ते पाचच्या वेळेत दिवसा अ, शेतकऱ्यांना मिळेल असा एक अ, ठराव करून घेतलेला होता. ठराव देताना ना हरकत दाखला देताना केलेला. आणि आज दिनांक एकवीस जुलै रोजी अ, अचानक विद्युत अ, महावितरण कंपनीने और सौर सौर ऊर्जेचे जे टेंडर घेतलेले त्या कंपनीने अचानक उद्घाटन लावून अर्धवट काम असताना आज आमदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन ठेवलेलं होतं. ग्रामपंचायतीला कुठल्याही विश्वासात घेतलेलं नाही, तशी पूर्वसूचनाही दिलेली नव्हती. रात्री नऊ वाजता आम्ही अधिकाऱ्यांना फोन केला असता की आमच्या गावात लाईट पूर्ण वेळ शेतकऱ्यांना मिळत नाही. आज आमचं नव्वद टक्के गाव या लाईटपासून वंचित आहे आणि आजूबाजूच्या पाच सहा खेड्यांना लाईट पुरवली जात आहे. तर आम्ही आमच्या गावात पूर्ण एवढं क्षेत्र देऊन आणि आमच्याच गावातील शेतकऱ्यांना जर लाईट मिळत नसल्याने आम्ही उद्याच्या अ, उद्घाटनास सर्व शेतकरी आणि ग्रामपंचायत मिळून अ, विरोध करू बुवा. तर अचानक ते आज रद्द करण्यात आलं. जोपर्यंत आमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांना खमताणे शिवारात लाईट पोचत नाही तोपर्यंत आम्ही उद्घाटन होऊ देणार नाही आणि काम पूर्ण झाल्याशिवाय अ, उद्घाटन होणार नाही.
नमस्कार, मी धनंजय संभाजी वाघ, सरपंच, ग्रामपंचायत खमताणे. काल रात्री मला नऊ वाजता, नऊ साडेनऊ वाजता आमचे सहकारी मित्र आबा इंगळे, अमित बागुल, नंदू पवार, उमेश खैरनार याच्या सहकार्यांनी फोन केला की सरपंच म्हणून तुम्हाला कोणाचा फोन आला आहे का उद्घाटनाविषयी? तर मी नाही बोललो की कोणी आम्हाला काही आमंत्रण नाही किंवा आम्हाला काही पूर्वसूचना नाही न नाही बुवा की आम्हाला असा असा निरोप आला आणि गावात बॅनर लागलेले आहेत उद्घाटनाचे. म्हटलं अजून पूर्ण आपल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत आपली वीज गेलेली नाही किंवा प्लॅन पूर्ण झालेला नाही, त्याला रस्ता नाही. अजून आमच्या बऱ्याचशा अशा आम्ही त्यांना त्रुटी सांगितलेल्या आहेत या प्लॅनबद्दल की आपल्या या सरकारी गटाला जो रस्ता नाही हा आपण शेतकऱ्याकडून घेतलेला आहे. बऱ्याच अशा अडचणी असताना का बरं एवढा उद्घाटनाचा लवकर घाट घातला बुवा महावितरणने आणि का एवढी घाई बुवा? अजून आमच्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत वीज गेलेली नाही. दोन मेगावॅट प्लॅन चालू झाला तरी उद्घाटनाची यांनी एवढी गर्दी केली. मग आम्ही सर्वजण रात्री बसून एकमेकांशी फोनवर बोलणं झालं आणि एकमेकांना आम्ही जर एवढा मोठा प्लॅन आम्ही या प्लॅनसाठी इतकी मदत केलेली आहे आणि या प्लॅनला आम्हाला माहिती आहे हा फायदा आम्हालाही होणार आहे, म्हणून आम्ही प्रत्येक वेळी या प्लॅनला आम्ही सहकार्य केलेलं आहे आणि आम्हाला विश्वासात न घेता एवढा मोठा उद्घाटनाचा घाट घातला गेला, त्याच्यामुळे आम्ही हा उद्घाटन आम्ही थांबवण्यात आलं. आणि जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला ही वीज मिळत नाही, शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत ही वीज जात नाही, तोपर्यंत उद्घाटन होणार नाही.
सदर मागील आमच्या सरपंच यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही उद्घाटन कार्यक्रम हा रद्द झाल्यानंतर आम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांना घेऊन स्वतः प्लांटवर हजर झालो बघायसाठी. तर तुम्हाला हे दाखवलेलं आहे की इथं सर्व अजून सर्वत्र काम अपूर्ण आहे आणि एवढं अपूर्ण काम असल्यावर कंपनी आणि महाविद्युत वितरण यांना एवढी घा का घाई झाली असा प्रश्न ग्रामस्थांना पडलेला आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांनी बॅनर जो छापलेला आहे उद्घाटनाचा, त्यात आमच्या वैयक्तिक खमताने गावाला लाईट मिळणार आहे असं कुठल्याही प्रकारचा तिथं उल्लेख नाही. फक्त कार्य कार्यक्रमाच्या ठिकाणी फक्त खमताने दाखवलेला आहे त्यांनी आणि तिथं खमताने गावाला लाईट मिळेल असं कोणत्याही प्रकारचं उल्लेख केलेला नाही. तसंच आम्ही विद्युत कंपनीला दुसऱ्या दिवशी त्यांच्या निदर्शनात आणून दिलं की आमचं ऐंशी टक्के गाव अजूनही या प्रोजेक्टपासून वंचित राहत आहे आणि जर आमचा स्वतःचाच गाव जर ऐंशी टक्के वंचित राहत असेल तर उद्घाटनासाठी एवढी घाई का करावी? आणि जोपर्यंत खमताने गावातील जेवढा परिसर आहे, जेवढा भाग आहे तेवढ्यांनाही आठ तास दिवसा वीज मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा हा प्लांट इथं चालू देणार नाही किंवा आम्ही कोणालाही उद्घाटन करू देणार नाही. तसं उद्घाटनाची घाई केल्यास आम्ही निषेध म्हणून काळे झेंडे दाखवू.